नमस्कार, Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, नेहमीच आपल्या ब्लॉगला सकाळपासून सुरुवात होत असते. सकाळचे आत्ता वाजलेले आहेत साडेदहा आणि आज आहे रविवार. तर बघा, दोन्हीही मुलं केस कट करून आलेले आहेत आणि आता इकडे माझं जेवण सगळं आटोपलेलं आहे. उशिरा उठली तरीसुद्धा माझी सगळी कामं चटचट झालेली आहेत. तर बघा, आता तुम्हाला मी देवांशचा हेअरकट दाखवते. एकदम असा घासून हेअरकट केलेला आहे त्याने. म्हणजे काय होतं माहिती आहे का, दोन एक आठवडे तरी केस वाढत नाहीत, त्यामुळं असा घासून हेअरकट दोन्हीही मुलांचा रविवारी करते मी. तर दर रविवारी किंवा महिन्यातल्या दुसऱ्या रविवारी तरी त्यांचा हेअरकट केला जातो. म्हणजे आठवडाभर, दोन आठवडे त्यांचे केस वाढत नाहीत. तर असो, आता बघा, चिकन माझं फोडणीला घालून झालेलं आहे, चिकन शिजलेलं आहे, रस्सा केलेला आहे, अळणीसुद्धा केलेलं आहे आणि सुक्कं चिकन परतून एका बाजूला ठेवलेलं आहे. भात माझा झालेला आहे आणि फक्त आता भाकरी टाकायची आहेत. भांडे भरपूर अशी स्वयंपाकाची आणि नाश्त्याची साठलेली आहेत. कोणी चहा टोस्ट, कोणी चहा बिस्किट असा नाश्ता केलेला आहे आणि जेवण मात्र माझं पटकन झालेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत साडेदहा, तर मग माझा कट्टा वगैरे सुद्धा स्वच्छ धुवून झालेला आहे. दिवसभर काय होतं, आपण नॉनव्हेज केलं ना की मग किचन कट्टा तसाच ठेवा ठेवावासा वाटत नाही. छान क्लीन असेल ना तर मग दिवसभर आपल्याला बरं तरी बरं वाटतं. आणि जे काही आता चिकन केलेलं आहे मी सुक्कं पातळ, ते एका भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. परफेक्ट ज्या भांड्यामध्ये बसेल की नाही रस्सा, सुक्कं सुक्कं चिकन, आळणी भात हे मी व्यवस्थित एका बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि सगळ्यावर व्यवस्थित झाकण ठेवून कट्टा क्लीन केलेला आहे. आणि वरच्या ज्या टाईल्स वगैरे आहेत त्यासुद्धा क्लीन केलेल्या आहे. म्हणजे दिवसभर मला टेन्शनच नाही. आणि स्वयंपाक संध्याकाळीसुद्धा, सकाळी केलं ना एकदा नॉनव्हेजचा तर संध्याकाळी जास्त काही करावं लागत नाही. तर असं ताईंनो, बघा आता स्वयंपाक तर सगळा आटपलेला आहे. आज रविवार आहे, लाईट जाईल या हिशोबानं मी पटकन स्वयंपाक केला. उठल्याबरोबर आंघोळ केली आणि जास्त काही आवरलेलं नाही आहे, फक्त गाऊन घातलेला आहे. नेहमी तुम्ही बघत असाल ड्रेस किंवा साडी घालते मी, गाऊन व कधीच घालत नाही. पण आज संडेत म्हटलं असू द्या, जास्त काहीच आवरायला नकोस, आपण लगेचच कामाला लागूयात. तर बघा, आता स्वयंपाक झाल्यानंतर भांडी वगैरे घासून झाल्यानंतर भांडी गॅलरीमध्ये छान अशी सुकायला ठेवलेली आहेत. आणि मिक्सर जो काही आहे, मसाला वगैरे सांडलेला आहे, तर मिक्सर आणि आजूबाजू बाजूला बघा इलेक्ट्रिक शेगडी ठेवलेली आहे, तर तीसुद्धा स्वच्छ क्लीन करून घेतलेली आहे. आणि कट्टा एकंदरीत माझा छान असा स्वच्छ झालेला आहे. आता जे काही पाणी जे कट्ट्यावर राहिलेलं आहे किंवा गॅस धुवून धुतल्यानंतर थोडंसं पाणी जे असतं ना, तर ते सुद्धा मी छान पुसून घेते. म्हणजे मग क किचन कट्टासुद्धा छान कोरडा होतो आणि गॅससुद्धा गॅसवर डाग पडत नाहीत. तर बघा, आता इथे आळणी रस्सा केलेला आहे.
तांबडा रस्सा केलेला आहे, त्याचबरोबर भातसुद्धा केलेला आहे. तर भात काय करतो आम्ही कुकरमध्ये नाही लावत, पातेल्यामध्ये घातलेला भात सगळ्यांना आवडतो. आणि चिकन केलेलं आहे, तर चिकन असं कढईमध्ये झाकून ठेवलेलं आहे आणि कोथिंबीर फक्त घालायची राहिलेली आहे. आणि आता मोठा भाऊ बघा इकडे छोट्या भावाला कपडे घालतो. तर दोघांनीसुद्धा आंघोळ केलेली आहे केस कापून आल्यानंतर आणि सगळं आवरलेलं आहे. आता ते खेळत बसलेले आहेत दोघेही. आता काय झालं, बेडरूम जे आहे, किचन तर संपूर्ण क्लीन झालं. त्यानंतर मी बेडरूम सगळं क्लीन करून घेतलं. हंतरुणं पांघरुणं जो काही पसारा होता तो सगळा आवरला. बेडशीट आधी चेंज केली आणि आता उशांचे कवर घालून घेणार आहे. तर नेहमी काय होतं बघा, ही गादी जी आहे ना आयुषची, तर ती आम्ही नेहमी उन्हाला दाखवत असतो, म्हणजे वास वगैरे येत नाही. तसं तर गादी ती चांगलीच आहे, कारण मुलं माझी कधीच अंथरुणावर शू करत नाही ना, आता त्यांचं वयसुद्धा राहिलेलं नाही आहे. दोघंही मुलं स्वच्छता प्रिय आहेत, दोन्हीही मुलं. तर त्यानं ना काय केलं, गॅलरीमध्ये गादी जी आहे ती सरकवून ठेवलेली आहे आणि ती मी काय करते नेहमी उन्हाला दाखवते. तर असं बघा आता सगळं आवरून झालेलं आहे, किचन पण आवरून झालेलं आहे आणि बेडरूमसुद्धा आवरून झालेलं आहे. आता मी केर काढून घेते आणि हॉलमधलंसुद्धा सगळं आवरून घेते. आजचं जे रुटीन आहे रविवारचं ते सगळं असं साधं सिंपल रुटीन आहे. आणि आज ना सगळी जी माणसं आहेत घरातली, म्हणजे सासूबाई सासरे सगळे ना रानामध्ये गेलेले आहेत. तर तुम्हाला ज्वारी दाखवलेली आहे मागच्या ब्लॉगमध्ये मी. तर ज्वारीला पाणी घालायचं आहे, एक पाणी तरी अजून ज्वारीला लागणार आहे, मग ज्वारी काढायला येईल. तर त्यासाठी ते रानात गेलेले आहेत. आणि आता माझा तर स्वयंपाक झालेला आहे, रानातनं ते जेवायला येणार आहेत घरी आणि रानात काही डबा वगैरे न्यायचा नाही आहे. तर आता ते घरी आलेले आहेत. सगळं माझं हॉल, किचन, बेडरूम सगळं घर असं आवरून झालेलं आहे आणि आता त्यांनाच मी ताट करत आहे. तर बघा आळणी, रस्सा, सुक्कं हे सगळं व्यवस्थित असं ताटात वाढलं ना की रविवारी असं काहीतरी स्पेशल असेल म्हणजे बरं वाटतं आणि सगळ्यांना जेवणसुद्धा जातं. त्याचबरोबर एका टायमाचा स्वयंपाक केला ना, सकाळी नॉनव्हेज केलं की संध्याकाळचं टेन्शन नसतं. संध्याकाळीसुद्धा माणसं आमच्या घरातली तीच खातात आणि थोडा वेळ स्वतःसाठी मिळतो मग संध्याकाळी काहीतरी वेगळं करण्यासाठी, किंवा आपल्याला जे जे काही काम असेल, मशीनवर एखादा ब्लाऊज शिवायचा असेल किंवा माझं काही काम असेल, कपाट वगैरे माझ्या साड्या दागिने वगैरे नीट ठेवायचे असतील ना, तर हे काम मी ह्या दिवशी करत असते रविवारी. तर असं आता बघा सगळे जेवायला बसलेले आहेत आणि मी सुद्धा जेवायला बसणार आहेत. तर हे ताट माझं जे आहे ते मी करून घेणार आहे आणि आजी बाबा नंतर जेवायला बसणार आहे, कारण त्यांनी मटण आणलं होतं आणि ते मटण लवकर शिजत नव्हतं त्यांचं. बाकी आम्हाला तर भूक लागली होती, त्यामुळं ते म्हणाले की तुम्ही जेवायला बसा, आम्ही नंतर बसतो. तर म्हटलं चला वेळ आहे थोडंसं, तर पप्पांना चिकनचं सूप देऊया. तर आता चिकनचं सूप मी पप्पांना घेऊन चाललेले आहे. तर ते दोघंही मटण खातात आणि आम्हाला तिघांना चिकन आवडतं, त्यामुळं हे असं. जेवण वगैरे झाल्यानंतर बघा कट्टा धुवून घेतलेला, आधीच मी कट्टा स्वच्छ केलेला आहे, पण सिंक वगैरे स्वच्छ करायचं राहिलं होतं, नळं वगैरे घासायची राहिली होती. आणि हे सगळं काम एकदा आटोपलं ना मग संध्याकाळी कशाचंच टेन्शन नसतं, मग निवांत असा दिवस जातो माझा रविवारचा. तर बघा आता इकडे ना मी एक ॲप्रन जे आहे ना ते खाली हंतरलेलं आहे आणि सगळी जी भांडी आहेत ना ते ॲप्रनवर पालथी घातलेले आहेत. आता असं का केलेलं आहे मी मी नेहमीच बाहेर गॅलरीमध्ये भांडी सगळी जी आहे ती सुकवते, पण आता थोड्याच वेळात ना ऊन येणार आहे कट्ट्यावर. सूर्य सूर्यास्त होत आला ना की किचन कट्ट्यावर ऊन पडतं, त्यामुळं काय करते थोडे जर भांडे असतील ना तर मी किचन कट्ट्यावरच सगळी जी भांडी आहेत ती वाळत घालते आणि लगेच मग पटकन तिथल्या तिथं आपल्याला मांडतासुद्धा येतात. तर आता आज रविवार असल्यामुळं ना मुलांची जी बाटली आहे पिण्याच्या पाण्याची ती गरम पाण्याने धु धुते मी, आतपर्यंत साबण लावून छान घासून स्वच्छ धुते आणि मग दिवसभर ही जी अशी बा बाटली आहेत ना ते उपड्या ठेवते कट्ट्यावर, म्हणजे खेळतं वारं राहिलं ना की साबणाचासुद्धा वास निघून जातो लिक्विडचा आणि बाटल्यासुद्धा स्वच्छ होतात. आणि नेहमीच आपण बाटली पटकन विसळतो आणि भरतो, पण रविवारी मात्र ब डबा आणि बाटली गरम पाण्याने स्वच्छ घासून क्लीन करते मी. हे माझं रविवारचं रुटीन असतं. तर असं आता बघा दूधसुद्धा तापून गार झालं होतं, तर चला म्हटलं फ्रीजमध्ये ठेवूया, नाहीतर मग म्याव वगैरे यायची आणि पिऊन घ्यायची. तर दुपारची वेळ असल्यामुळे ना कसं होतं मांजरी इकडं तिकडं फिरत असतात. आता जेवणं वगैरे सगळे झाल्यानंतर थोडेसे लादीला डाग पडले होते, तसंच सकाळी मी डस्टिंग वगैरे सगळं केलं होतं. सकाळचं रुटीन तर मी तुमच्याबरोबर शेअर केलं नाही. सकाळी उठल्या उठल्या मी एकदा लादी पुसून घेते, सगळं फर्निचर पुसून घेते, झाडून लोटून बाहेरचं आतलं अंगणातलं, हे रुटीन मी एका ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. पण आत्ता जेवणं झाल्यानंतर काय करते, खिडक्या सगळ्या उघड्या करते आणि एक कापड लादीवरनं मारून घेते, म्हणजे जिथं जेवायला बसलो होतो आम्ही तिथं, म्हणजे दिवसभर परत पुन्हा कोणी आलं गेलं ना तरी टेन्शन नसतं. तर बघा आता धुणं तर सगळं वाळत घालून मी बेडवर काढून ठेवलेलं आहे. सकाळचे जे धुणं आहे म्हणजे सकाळचे जे कपडे वाळत घातलेले आहेत ना ते वाळलेले आहेत आणि ते काढून ठेवल्यानंतर मी बेडशीट लावली होती, तर बेडशीटसुद्धा स्वच्छ धुवून झालेली आहे आणि आता ती वाळत घातलेली आहे. तर आता सकाळपासून ना मी गाऊनवरच काम करत होते, थोडंसं स्वतः फ्रेश झाले, तोंड वगैरे धुतलं आणि ड्रेस चेंज केला. असं दिवसभर गाऊनवर राहिलं ना की खूप असा आळस असल्या सारखा वाटतो किंवा आळशी असल्यासारखं वाटतं, त्यामुळं ड्रेस मी दुपारी का होईना पण घालतेच. रविवारी ड्रेस घातलं म्हणजे जरा बरं वाटतं. ड्रेस साडी घातलं ना की स्वतःलाच एक फ्रेश फील होतं. तर बघा आता जेवून एवढं चिकन राहिलेलं आहे तर संध्याकाळचं सगळं टेन्शन गेलेलं आहे. आता छान भांडेसुद्धा वाळत आलेले आहे, घर सगळं आवरून झालेलं आहे.
आणि बघा बाटली ना अशा पद्धतीने मी मोकळं वारं जाण्यासाठी अशी उपडी ठेवते. तर असो, तर सगळं घर चकाचक झालं ना की एक वेगळंच फिलिंग येतं बरं का. आता बघा हे थोडे जे कपडे आहेत ना दोरीवरनं काढलेले, तर ते आता मला फक्त घडी घालून ठेवायचे आहे. बाकी सगळं काम आटपत आलेलं आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत दुपारचे पावणे दोन. पावणे दोन आता इकडं तिकडं करता साडेतीन चार कधी वाजतील ना ते सुद्धा कळणार नाही. तर हे थोडे जे कपडे आहेत ना आजचे धुतलेले ते घडी घालायचे आहे. बाकी सगळं घर माझं आवरून झालेलं आहे आणि सगळी घरातली जी माणसं आहेत जेवून रानातसुद्धा गेलेली आहेत शाळूला पाणी देण्यासाठी. आणि आमची जी झाडं आहेत बोरीची वगैरे ती खडसायची होती. हे दुपारचं वातावरण आमच्यातलं.
असं करा की. आता बघ हाय बरं असू द्या, असं तर असंच करा. वैताग दिलाय नुसता. काटा हाय तिथं म्हणते तर. हे बघा असं जरा हे केलं का नाही, हा असं धरायला पाहिजे मग काढता येतं चिमटीत. हां आता बघा चिमटा कुठे,
घ्यायला कुठं
काटा नव्हता का काय ते मग
आठवत होता.
वरच्या वर लागल्यात काटे तुम्हाला, काय आत पण नाही ते. आत घुसाय पाहिजे आत, म्हणजे मग आली बाहेर. ही वरची स्किनला काहीच म्हणजे फिलिंग नसतं, ही आतली स्किन असते का नाही,
सर बघून दे की अजून अजून असते.
अजून असतील.
तर आमच्या शेतात बांधाला लिंब, बोर, बाबळ अशी भरपूर झाडं आहेत. तर ती झाडं आज खडसायचं काम चालू होतं. त्याचबरोबर रानात ज्वारीलासुद्धा पाणी द्यायचं होतं. तर आता जेवल्यानंतर पुन्हा आहो गेलेले आहेत रानात. तर त्यांच्या हाताला ना भरपूर असे काटे लागले होते, बारीक बारीक काटे ते काढले. आणि आता बघा वाजलेले आहेत चार. जर असं इकडं तिकडं करता करता दिवस कधी मावळतो तेही कळत नाही. आता बघा वाजलेले आहेत चार. एक तासाभरात दीड तासात रानातली माणसं घरी येतील. मग चहा वगैरे त्यांचं संध्याकाळचं थोडंसं ब्रेकफास्ट नाश्ता करतील. तर बघा निवांत बसलेले आहे सगळे काम करून. देवांश आणि मी आम्ही दोघंच आज घरी आहोत. त्यामुळं निवांत काम करायचं आणि निवांत बसायचं हेच आमचं काम आहे. तर आता बघा कामं तर सगळी झालेली आहेत, व्हिडिओ शूटसुद्धा केलेले आहेत, काही व्हिडिओचं एडिटिंगसुद्धा बाकी आहे. तर आता खूप काम करून म्हणजे खूप नसले जरी काम केलं ना तरी थोडंसं थकवा जाणवतो. आणि मग निवांत बसून आपलं पाणी प्यायचं आणि आपली बॉडी जी आहे ती हायड्रेट ठेवण्याचं काम मी करते. कितीही काम असलं, बिझी शेड्यूल असलं माझं किंवा निवांत जरी असलं ना तरी दहा दहा मिनटाला पाणी प्यायला मात्र मी विसरत नाही. कारण याने बरेचसे आजार जे आहेत आपले ते कमी होतात आपली बॉडी हायड्रेट राहिल्याने.
तर असो आता बघा निवांत असा वेळ आहे. आता एक तासाभरात मी माझं जे एडिटिंगचं काम आहे ते पूर्ण करणार आहे. तोवर रानातली माणसं घरी येतील, मग त्यांचा चहा नाश्ता, मग जेवण आणि मग लगेच लवकर झोपणं, असं आमचं रुटीन असतं निवांत गावाकडचं. हा गावाकडचा रविवारचा दिवस असा जातो. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल किंवा माझं चॅनल जे आहे तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल ना, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. परत पुन्हा भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.